हॅलो मित्रांनो, माझे नाव सोमनाथ आहे आणि आज आपला खोसला येचायचा आहे. तरी सर्व खोसला कशा प्रकारे येचायचा असतो ते ह्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, सर्वात आधी सर्व चंद्रिका बाहेर काढून घ्यायच्या आहेत. तरी तुम्ही पाहू शकता, तर सर्व रॅकवरील सर्व चंद्रिका अशा प्रकारे बाहेर काढायच्या असतात आणि काही रॅकवर अशा प्रकारे चंद्रिका गुंडाळून ठेवायच्या असतात. तरी तुम्हाला आता मी दाखवतो खोसला कसा येचायचा असतो ते. तर तुम्ही पाहू शकता, खोसला निमा वेचायचा झालेला आहे. तरी तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे खोसला येचून टेबलवर पसरून टाकावा लागतो आणि फॅन लावून ठेवावा लागतो. आणि तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे एक एक खोसला येचावा लागतो आणि अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ चॅनल सबस्क्राईब करा.